राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी कोल्हापुरात राजकारणाचा नवा डाव मांडत एकाच वेळी काँग्रेस, भाजप आणि ताराराणी आघाडीला मोठा धक्का दिला आहे. कोल्हापूर महापालिका निवडणूक जवळ येत असताना शिंदेच्या या राजकीय डावपेचामुळे जिल्ह्यातील सत्तास्थिती पूर्णपणे ढवळून निघाली आणि विशेष म्हणजे दोन माजी महापौरांसह तब्बल 20 नगरसेवकांनी शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत थेट प्रवेश केला आहे. यामुळे सतेज पाटील, भाजप आणि इतर स्थानिक आघाड्यांच्या गटात खळबळ उडाली आहे. ती कशी जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. मुंबईत आयोजित केलेल्या एका भव्य कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कोल्हापूरचे पालकमंत्री Prakash Abitkar यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या कार्यक्रमात अनेक प्रमुख राजकीय चेहरे शिंदे गटात सामील झाले. विशेष म्हणजे या नव्या सहकाऱ्यांमध्ये काँग्रेसचे कट्टर समर्थक, भाजपचे स्थानिक नेते तसेच ताराराणी आघाडीत सक्रिय असलेल्या नगरसेवकांचाही समावेश होता. या घडामोडींच्या केंद्रस्थानी आहेत काँग्रेसचे नेते सतेज पाटील. कोल्हापूर महापालिकेतील त्यांचे वर्चस्व अनेक वर्षांपासून अबाधित राहिले आहे. मात्र शिंदेंनी त्यांच्याच गटातील शारंगधर देशमुख आणि अश्किन आजरेकर यांना गळाला लावून त्यांच्या राजकीय ताकदीला मोठा धक्का दिला असून यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत सतेज पाटील यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे आणि त्यांना आता पुन्हा एकदा नव्याने संघटन बांधणी आणि यंत्रणा उभारावी लागणार. कोल्हापूरमध्ये भाजपकडे सध्या कोणताही ठोस आणि प्रभावी नेतृत्वाचा चेहरा नसल्याने त्याच्या फायद्याचा पूर्ण उपयोग शिंदेंनी घेतला. सत्यजित कदम यांच्या समन्वयानं भाजप आणि ताराराणी आघाडीतूनही अनेक नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेत दाखल झाले आणि यामुळे भाजपची संघटनात्मक उभारणी देखील संकटात आली आहे. स्थानिक पातळीवर नेतृत्व शून्यता असल्याने नगरसेवकांनी पुढील राजकीय भविष्य सुरक्षित करण्यासाठी शिंदे गटाची वाट धरली अशी जोरदार चर्चा सुरू आहे. शिंदे गटात प्रवेश करणाऱ्यांमध्ये अनेक अनुभवी आणि प्रभावी नगरसेवकांचा समावेश आहे. यामध्ये माजी महापौर निलोफर आजरेकर, प्रतिभा नाईक नवरे, उपमहापौर दिगंबर फराकटे यांच्यासह प्रकाश नाईक नवरे, अभिजित चव्हाण, रीना कांबळे, तात्या खेडकर आणि त्यांच्या पत्नी गीता गुरव, अश्विनी बारामते, सचिन मोहिते, संभाजी जाधव, संगीता संजय सावंत, पूजा नाईक नवरे, रेखा पाटील, जहागीर पंडित, भरत लोखंडे ही नावं विशेष लक्षवेधी आहेत. या सर्वांचा कोल्हापूर महापालिकेच्या निर्णय प्रक्रियेवर आणि मतपेटीवर थेट प्रभाव आहे. त्यामुळे शिंदेच्या गटाला मोठी ताकद प्राप्त झाली आहे. या राजकीय इनिंगमध्ये शिंदे गटाने युवकांनाही आपल्या गटात ओढलं आहे. अभिजित खतकर, किरण पाटील, इस्माईल बागवान, कुलदीप सावरतकर, अश्किन आजरेकर, अशफाक आजगेकर या युवा नेतृत्वांना सामावून घेतल्याने शिंदेच्या गटात उत्साह निर्माण झाला आहे. हे तरुण नेतृत्व कोल्हापुरात सोशल मीडिया, ग्राउंड कनेक्ट आणि युवा प्रश्नावर सक्रिय असल्याने आगामी निवडणुकीत त्यांची भूमिका निर्णायक ठरू शकते. कोल्हापूर महापालिकेवरील सतेज पाटलांचे वर्चस्व मोडून काढण्यासाठी शिंदेची शिवसेना धडपड करत आहे. या प्रयत्नांना यश मिळावे यासाठी खास राजेश क्षीरसागर आणि सत्यजित कदम यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या दोघांनी गेल्या काही महिन्यांपासून कोल्हापुरात धडाकेबाज संपर्क मोहीम राबवली होती आणि त्याचा परिणाम म्हणून ही मोठी फोड झाली आहे. या पक्षप्रवेशामुळे कोल्हापुरातील महापालिका निवडणुकीचं राजकीय गणित पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. काँग्रेस, भाजप आणि स्थानिक आघाड्यांना आता नव्याने डाव मांडावा लागणार आहे. शिवसेनेची नवीन टीम, तरुण नेतृत्व, अनुभवी नगरसेवक आणि शिंदेचं राज्य पातळीवरील वजन याचा परिपाक या निवडणुकीत स्पष्ट दिसू शकतो. एकनाथ शिंदे हे केवळ ठाणे, पुणे किंवा मराठवाड्यापुरते मर्यादित नसून पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणातही आपला ठसा उमटवण्यासाठी त्यांनी मजबूत पावलं टाकायला सुरुवात केली आहे. कोल्हापुरातील हा पक्षप्रवेश म्हणजे त्यांच्या मास्टर स्ट्रोकपैकी एक आहे. हे केवळ निवडणुकीचे संकेत नाहीत, तर राज्यभरातल्या शिंदेच्या पक्ष संघटनेच्या बळकटीकरणाचा आरंभबिंदू ठरू शकतो. कोल्हापूरमध्ये आता खरी लढत कोणामध्ये होणार? सतेज पाटील यांचं साम्राज्य टिकणार की शिंदेचं नवीन वर्चस्व उभं राहणार, हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.